म्हणजे आमची जी माता माऊली असेल, जी पतिव्रता आहे, जी सुवासिनी आहे, जिचं लग्न झालेलं आहे, त्या लग्न झाल्यानंतर तिच्या माहेरी जर का तिच्या पतीचा सन्मान होत नसेल तर तिला तिथे राहण्याचा तर सोडा, पाणी पिण्याचा देखील अधिकार नाही. गुरुचरित्रामध्ये दत्तात्रयानं सांगितलेलं आहे, शंकराची इच्छा नसताना सती नंदीला घेऊन तिथे गेली होती आणि शंकराचा मानाचा कलश, ईशान्य रुद्र कलश तिथे ठेवलेला नव्हता, म्हणून सतीनं हवनकुंडामध्ये उडी मारली. वीरभद्र वगैरे आला, दक्षाचं शिरच्छेद केला, दक्षाच्या शिराला हवनकुंडात टाकून दिलं, यज्ञ पूर्ण केला. पण भगवान शंकर भ्रमित झाले और सती के प्रेम में भ्रमित हुए भगवान शंकर दक्ष की मंडप में आ पहुंचे आणि सतीच्या स्वतःच्या बायकोच्या जळालेल्या शरीराला पाहिलं भगवान शंकरानं आणि स्वतःच्या बायकोच्या जळालेल्या शरीराला भगवान शंकराने आपल्या उजव्या खांद्यावर ठेवलं आणि भगवान शंकर सगळ्या भारतामध्ये असं भ्रमित होऊन फिरू लागले, मेरी सती मेरी सती चली गई. शेवटी भगवान शंकराचा भ्रम नाहीसा करण्याकरता व्यास जन्मेजयाला सांगतात देवी भागवतात, भगवान विष्णूंनी धनुष्याला एक बाण लावला आणि एकाच बाणाचे 108 बाण करून सतीच्या शरीरावर सोडले. सतीच्या जळालेल्या शरीराला भगवान विष्णूचे 108 बाण लागले आणि म्हणून सतीच्या शरीराचे 108 तुकडे झाले आणि ते 108 तुकडे या भारतामध्ये ज्या ज्या राज्यात ज्या ज्या जागेवर पडले त्याचे 108 सिद्धपीठ बनले.